श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो आणि या श्रावण सोमवारचे या महिन्यात विशेष धार्मिक महत्त्व आहे. येत्या अठ्ठावीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आलेला आहे आणि या दिवशी भगवान शंकरांची पूजा अर्चा करणे, उपवास करणे आणि मंत्र जप करणे अत्यंत शुभ मानले जातात. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. बघा, पहिल्या श्रावण सोमवारी जे धान्य अर्पण करायचं आहे ते म्हणजे तांदूळ. तर तांदूळ जे शिवामूठ आहे तर ते आपल्याला या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. योगायोगाने श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी नागपंचमीचे देखील व्रत आलेलं आहे. एकोणतीस जुलैला नागपंचमी आहे आणि या नागपंचमीचं व्रत जे आहे तर ते देखील आपल्याला अठ्ठावीस जुलैला म्हणजे सोमवारी करायचं आहे. हे दोन्ही व्रत आपण महादेवांना समर्पित आहे आणि हे दोन्ही व्रत एकाच दिवशी आल्यामुळे या दिवशी सुवर्णयोग जो आहे तो निर्माण झालेला आहे. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय सोमवारी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. जेव्हा शक्य होईल तेव्हा हा तुम्हाला शिवमंदिरात जाऊन एक वस्तू घरी आणायची आहे. परंतु या सोमवारी जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणे शक्य झालं तर आवर्जून करा. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्त होण्याचा एक तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर जी वेळ असते तिला प्रदोष काळ असं म्हटलं जातं. आणि प्रदोष काळामध्ये महादेवांची पूजा जी आहे तर ती केली जाते. या दिवशी अनेक जण बघा महादेवांची पूजा ही प्रदोष काळामध्येच करत असतात आणि म्हणून शक्य असेल तर या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. शक्य नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. जर कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमच्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नाही, काही ना काही कारणाने तुमच्या घरातून हातातून पैसा हा निघून जात असेल, यामुळे तुम्हाला सतत इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती कर्ज असेल तर यासारख्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच या उपायाने आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मक अडचणी या देखील नष्ट होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम स्वच्छ स्नान करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं क गाईचं कच्चं दूध, थोडंसं तुम्हाला गंगाजल टाकून स्नान करायचं आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला आवर्जून अभिषेक करायचा आहे. जरी तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये जाऊन पूजा करणार असाल तरी सुद्धा आपल्याला आपल्या देवघरातील शिवलिंगावरती अभिषेक करून पूजा करायची आहे. कारण जर आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती अभिषेक केला, सेवा केल्या तर त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते, एक दैवी शक्ती त्यामध्ये निर्माण होत असते आणि यामुळे आपल्या घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर देखील होत असतात. म्हणून प्रत्येक सोमवारी तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक आवर्जून करायचा आहे.
यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा तांब्या पाणी भरून घ्यायचं आहे. हे पाणी पिण्याचंच असावं, स्वच्छ असावं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर पाण्यामध्ये तुम्हाला चमचाभर गंगाजल, एक चमचाभर गाईचं दूध, एक गुळाचा खडा जो असतो तो टाकायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, आपल्याला पाच बेलाची पानं घ्यायची आहेत. ज्याला तीन पानं किंवा पाच पानं असतात अशी पानं बेलपत्राची घ्या, तर ही घ्यायची. यानंतर तुम्हाला प्रत्येक पानावर चंदनाने ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. म्हणजे पहिलं जे मोठं मधलं पान असतं तर त्यावरती तुम्हाला ओम लिहायचं आहे. त्यानंतर खालची जी दोन पानं असतात त्याच्यावरती नम आणि नंतर शेवटच्या पानावरती शिवाय असं लिहायचं आहे. ज्या प्रकारे तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेलं आहे तर त्याच पद्धतीने तुम्हाला लाल चंदनाने या पानावरती ओम नमः शिवाय लिहायचं आहे. पाचही पानावर तुम्हाला हा मंत्र लिहायचा आहे आणि तो लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक लोटा जल आणि पाच पानं घेऊन तुम्हाला घराजवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे आणि जल आपल्याला दोन्ही हाताने तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमस्तुत्यम किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी पाच बेलपत्र तुम्ही घेऊन गेलेले आहेत तर एक बेलपत्र तुम्हाला हातामध्ये घ्यायचं आहे. त्या बेलपत्रावर तुम्हाला एक अखंड तांदूळ ठेवायचा आहे. बेलपत्राचा देठ काढून घ्यायचा आहे आणि त्या ज्या साईडने आपण ओम नमः शिवाय लिहिलेलं आहे तर ते पालतं बेलपत्र हा एक तांदूळ तुम्हाला हातामध्ये घेऊन आपली इच्छित मनोकामना व्यक्त करून ते बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. पुन्हा दुसरं बेलपत्र घ्यायचं, दुसरा एक तांदूळ घ्यायचा, पुन्हा दुसरं बेलपत्र अर्पण करायचं. असं तुम्हाला पाच तांदूळ आणि पाच बेलपत्र जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना बेलपत्राचा देठ हा आपल्याकडे येईल या पद्धतीने बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांना नमस्कार करायचा आहे. ज्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्ही पाच पाच बेलपत्र अर्पण केलेले आहेत तर त्यातील एक बेलपत्र उचलून तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे बेलपत्र आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जिथे आपले छोटे मोठे पैसे असतात, महत्त्वाचे कागदपत्र असतात तर त्या ठिकाणी हे बेलपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. जरी हे बेलपत्र सुकून गेलं तरी सुद्धा तसंच ठेवायचं, तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जोपर्यंत राहील तोपर्यंत ठेवा. हे बेलपत्र जे असतं ते अभिमंत्रित झालेलं असतं, त्यावरती काही सेवा झालेल्या असतात आणि त्यामुळे हे बेलपत्रामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची सर्वात जास्त शक्ती जी आहे ती असते. आणि जेव्हा हे बेलपत्र आपण आपल्या घरात ठेवतो तेव्हा आपल्या घरामध्ये चोहो बाजूने पैसा येऊ लागतो. आपल्या घरातील पैशाच्या अडचणी दूर होऊन आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहत नाही. तसेच तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये हे बेलपत्र ठेवायचं नसेल तर मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता. आणि जर तुम्हाला पर्समध्ये ठेवायचं असेल, पैशाच्या तिजोरीमध्ये देखील ठेवायचं असेल तर तुम्ही अर्पण केलेल्या बेलपत्रातून दोन बेलपत्र हे घरी आणायची आणि अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचे आहेत. तसेच तुमचा उद्योग व्यवसाय जो आहे तो चांगला चालत नाही, हवं तर इन्कम त्यामधून तुम्हाला मिळत नसेल तर असे एक बेलपत्र देखील तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. यामुळे आपला उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालायला सुरुवात होते. बेलपत्राचा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात.
बेलपत्राला धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचं मानलं जातं. भगवान शंकरांच्या पूजेत बेलपत्र अर्पण करणे हे खूप महत्त्वाचं मानलं जातात. शिवपुराणामध्ये सांगितले जाते की जो व्यक्ती भक्तिभावाने एक बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या सर्व इच्छा भगवान महादेव पूर्ण करतात. इतकं महत्त्व या बेलपत्राला दिलं जातं. आणि सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला या श्रावण सोमवारी बेलवृक्षाच्या झाडाखाली दिवा सुद्धा लावायचा आहे. जर तुमच्या घरी झाड जवळपास असेल आणि तिथे तुम्हाला सहज दिवा लावणं शक्य झालं तर आवर्जून बेलवृक्षाखाली तुम्ही दिवा लावा व त्या झाडाला सात प्रदक्षिणा देखील घाला. यामुळे आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होतात आणि साक्षात महादेव हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असतील, दोघांचं अजिबात पटत नसेल तर श्रावण सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा करावी आणि शिवलिंगावरती अर्पण केलेल्या बेलपत्राचे सेवन करावे. यामुळे स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते. तसेच पती पत्नीमधील वादविवाद जे आहेत ते सुद्धा पूर्णपणे नष्ट होतात. तर हा उपाय देखील तुम्ही श्रावण सोमवारी करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय आहेत तर ते पहिल्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. पहिल्या श्रावण सोमवारी तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दुसऱ्या किंवा महिन्यातील कोणत्याही सोमवारी हा उपाय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय.